पाहूयात. सीसीएमसी कोर्स केलेल्या होमिओपॅथी डॉक्टरांची एमएमसी मध्ये नोंद होणार आहे. महाराष्ट्र वैद्यक परिषदेला स्वतंत्र नोंदणी पुस्तकामध्ये नोंद करण्याचे हे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे राज्यातील 1 लाख होमिओपॅथी डॉक्टरांना यामुळे दिलासा मिळणार आहे.
उत्तीर्ण डॉक्टरांचे महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये नोंदणी करण्याबाबत दिनांक 11 जुलै 2025 रोजी काढलेले परिपत्रक मागे घेतले असून या डॉक्टरांचा महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये नोंदणीचा मार्ग मोकळा झालेला आहे. सत्य हे चिरकाल तुम्ही दाबून ठेवू शकत नाही, शेवट सत्याचाच विजय होतो याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आला. आज या निमित्ताने राज्यातील सर्व तमाम होमिओपॅथिक डॉक्टरांचे हार्दिक अभिनंदन.
यानंतर आपले प्रतिनिधी sanjay mahajan हे सध्या आपल्या सोबत आहेत. संजय, होमिओपॅथी डॉक्टरांची एमएमसी मध्ये आता नोंद होणार आहे, त्यामुळे तब्बल राज्यातील 1 लाख डॉक्टरांना यामुळे दिलासा मिळणार आहे. अधिकचे काय अपडेट्स आहेत?
नक्कीच akanksha, राज्य सरकारने 2014 साली राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांना आधुनिक औषध प्रमाणपत्र कोर्स हा करायला सांगितला होता आणि त्यानुसार या होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याची परवानगी मिळणार होती. त्यानंतर 30 जून 2025 रोजी राज्य सरकारने एक आदेश काढला होता की ज्यामध्ये म्हटलं होतं की ज्या होमिओपॅथी डॉक्टरांनी ccmp course केलेला आहे त्यांची महाराष्ट्र वैद्यक परिषदेत अर्थात MMC मध्ये नोंद करण्यात यावी. मात्र याला आक्षेप घेत indian medical association याच्यावर आक्षेप घेतला होता आणि पुणे शाखेने यावर माननीय उच्च न्यायालयात याचिका सुद्धा दाखल केली होती. मात्र यावर याचिका करताना माननीय उच्च न्यायालयाने कुठलाही दिलासा नाही व सरकारचा आदेशही रद्द केलेला नाही.
हो
त्यामुळे आता राज्यातील ccmp course केलेल्या डॉक्टरांचा महाराष्ट्र वैद्यक परिषदेत नोंदणी करण्याचा मार्ग मोकळा झाला आणि यामुळे राज्यातील 1 लाख डॉक्टरांना त्याचा दिलासा मिळाला आहे. akanksha.
हो, ठीक आहे, धन्यवाद संजय या माहितीबद्दल.